नमस्कार, मराठी सुंदर हस्ताक्षर वर्ग या कोर्समध्ये मी आपलं स्वागत करते. हा कोर्स आपला 15 दिवसांचा असणार आहे. आज आपला पहिला दिवस आहे आणि आजच्या दिवसामध्ये आपण नोटबुक कशा पद्धतीनं पकडायची किंवा ठेवायची, त्याचबरोबर पेन कशा पद्धतीनं पकडायचा आणि अक्षरांचे आपण अवयव जे असतात म्हणजे स्ट्रोक्सची प्रॅक्टिस कशा पद्धतीनं करायची ते पाहणार आहोत आणि त्याचबरोबर प्रॅक्टिससुद्धा करून पाहणार आहोत. तर पहिल्यांदा आपण हे समजून घेऊ की नोटबुक कशा पद्धतीनं ठेवायची आहे. तर नोटबुक ही आपली कधी स्ट्रेट असता कामा नये, थोडीशी तिरकी आपल्याला ठेवायची आहे. आपण इथं दुरेघी वहीचा वापर करत आहोत, ज्याच्यामध्ये दोन इथे तुम्हाला लाईन्स दिसत आहेत. तर अशाच पद्धतीच्या नोटबुकची आपल्याला मराठी हस्ताक्षरासाठी गरज आहे. तर याच्यामुळे आपलं अक्षर अगदी सुंदर बनणार आहे. तर पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट दुरेघी वही लागणार आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे पेन. पेनमध्ये तुम्ही पेन्सिल किंवा जेल पेनचा वापर करायचा आहे. जेल पेन नसेल तर फाउंटन पेन सुद्धा चालेल. पेन पकडायचा कसा, तर पेन हा आपण अंगठा, तर्जनी आणि मधलं बोट या तीन बोटांमध्ये पेन पकडणार आहोत. पेनच्या नीबपासून पेन दोन बोटांच्या अंतरा इतकं अंतर सोडून पकडायचं आहे. म्हणजे इथे आपल्याला रबर दिसत आहे, इथं आपण पकडणार आहोत. आपलं जे मधलं बोट आहे त्याच्यावरती आपण पेन ठेवणार आहोत अशा पद्धतीनं. खाली सपोर्ट हा आपला मधल्या बोटाचा देणार आहोत आणि ही जी दोन बोट आहेत आपली ती वरती राहणार आहेत आणि ही पॅरल असणार आहेत. तर अशा पद्धतीनं आपल्याला पेन पकडायचा आहे. आता आपण पेनचं जे टोपण आहे ते शक्यतो पेनच्या पाठीमागे लावायचं नाहीये, जेणेकरून पेन हलका राहील आणि लिहिण्यासाठी त्रास होणार नाही. त्यामुळे टोपण हे साईडला आपण ठेवू. आता पहिल्यांदा आपण मराठी हस्ताक्षर आपलं सुंदर करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची पहिली जी गोष्ट येते ती म्हणजे अक्षरांचे स्ट्रोक्स. तर त्याची आपण प्रॅक्टिस करणार आहोत. आपले स्ट्रोक्स छान झाले तर आपल्याला अक्षर ऑटोमॅटिकली छान बनणार आहे. तर सुरुवात करू आपण आपल्या पहिल्या स्ट्रोकपासून. तर अक्षरांच्या अवयवामध्ये पहिला जो स्ट्रोक येतो, पहिला जो अवयव आहे अक्षरांचा तो आहे उभ्या रेषा. तर पहिल्या लाईनला आणि दुसऱ्या लाईनला टच होईल अशा पद्धतीने आपल्याला उभ्या रेषांची प्रॅक्टिस करायची. व्यवस्थित लाईनला टच होतील, पहिली लाईन आणि दुसरी लाईन जी दिलेली आहे त्याला व्यवस्थित टच होईल अशा पद्धतीनेच आपल्याला उभ्या रेषा काढत जायचं आहे. अंतर खूप जास्त ठेवायचं नाहीये, जवळजवळ काढायचे आहेत, थोडं अंतर राहू दे.
हा जो स्ट्रोक आहे हा बऱ्याच अक्षरांमध्ये आपण वापरतो. वेलांटी काढत असताना, काना देत असताना अक्षरांना सुद्धा बऱ्याच काना असतो, तर तो जवळचा काना देण्यासाठी आपण या स्ट्रोकचा वापर करणार आहोत. तर इथं मी एक लाईन काढलेली आहे. तुम्हाला प्रॅक्टिस करत असताना या स्ट्रोकची कमीत कमी एक पेज प्रॅक्टिस करायची आहे. याच्यामुळे तुमचा हा स्ट्रोक परफेक्ट होईल आणि अक्षर लिहित असताना तो व्यवस्थित पद्धतीने काढला जाईल आणि अक्षर सुद्धा सुंदर बनेल. तर त्यासाठी आपण पहिला स्ट्रोक बघितला, तो म्हणजे उभ्या रेषा. आता आपण दुसरा स्ट्रोक बघणार आहोत, तो म्हणजे आडव्या रेषा. तर आडव्या रेषा कशा पद्धतीने काढायच्या तर त्या समजून घेऊ आपण. पहिल्यांदा काढत असताना आपण छोट्या काढूया. तर रेषेवरूनच आडव्या रेषा काढायच्या आहेत. आडव्या रेषा या आपल्याला शिरोरेषा काढण्यासाठी लागतात. मराठीमध्ये जे आपण शब्द लिहितो त्याच्यावरती जी शिरोरेषा देतो तर ती शिरोरेषा काढण्यासाठी आपल्याला अशा आडव्या रेषांची खूप गरज आहे आणि त्या स्ट्रेट येणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपण लिहिलेले शब्द, आपण लिहिलेला पॅरेग्राफ सुंदर दिसेल. तर त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीच्या शिरोरेषांची, आडव्या रेषांची प्रॅक्टिस करायची आहे. पहिल्यांदा आपण छोट्या छोट्या काढायच्या आहेत. छोट्या काढल्यानंतर त्याची प्रॅक्टिस झाली की थोड्याशा त्या आपल्याला मोठ्या मोठ्या काढायच्या आहेत. म्हणजे आपण जर एखादे शब्द मोठे मोठे लिहिले तर त्यावेळेस आपल्याला ते लिहिणं सोपं जावं यासाठी आपण मोठ्या सुद्धा रेषांची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. अंतर खूप जास्त न ठेवता मी या आडव्या रेषा काढलेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं आडव्या रेषा कशा काढायच्या ते आपण बघितलेलं आहे. याची सुद्धा आपल्याला एक पेज प्रॅक्टिस करायची आहे. प्रत्येक स्ट्रोकची आपण जर प्रॅक्टिस केली तर तो स्ट्रोक अगदी चांगला परफेक्ट आपल्या हातामध्ये बसतो आणि त्याच्यामुळे आपलं अक्षर अगदी सुंदर व्हायला मदत होते. त्यानंतर आपण तिसरा स्ट्रोक बघणार आहे, तो म्हणजे तिरक्या रेषा. तर स्लांटिंग लाईन, अशा तिरक्या काढायच्या आहेत ज्या डाव्या बाजूला झुकलेल्या आहेत. दोन लाईनमधलं अंतर एकसारखं राहील अशा पद्धतीनं आपल्याला लिहित जायचं आहे. खूप जवळ खूप लांब असं काही लिहायचं नाही आहे, थोडं थोडं अंतर ठेवायचं आहे आणि त्या पद्धतीनं आपल्याला लिहित जायचं आहे.
तर या आपण तिरक्या रेषांची प्रॅक्टिस बघितली. या सुद्धा स्ट्रोकची आपल्याला एक पेज प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून हा स्ट्रोक अगदी व्यवस्थित हातात बसेल आपल्या. त्यानंतर हा जो स्ट्रोक होता हा डाव्या बाजूला झुकलेला होता, तर आपण उजव्या बाजूला झुकलेल्या स्ट्रोकची पण प्रॅक्टिस करणार आहोत. तर आपण तिरक्या रेषा काढत आहोत ज्या उजव्या बाजूला झुकलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मी तिरक्या रेषांची सुद्धा इथं एक लाईन काढून दाखवलेली आहे, कशा पद्धतीने आपल्याला काढायचे आहेत. तर या पण लाईनची आपल्याला एक पेज प्रॅक्टिस करायची आहे. प्रत्येक पेजवरती आपल्याला एक स्ट्रोक लिहायचा आहे आणि त्याच्याखाली त्याची आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. हे आपले 4 स्ट्रोक झाले, उभ्या रेषा, आडव्या रेषा आणि तिरक्या रेषा, असे टोटल 4 पद्धतीचे आपण स्ट्रोक बघितले जे लाईन मधले होते. आता आपण थोडंसं पुढचा स्ट्रोक बघणार आहोत, तो म्हणजे गोल सर्कल. एक्झॅक्ट असा आपल्याला गोल काढता आला पाहिजे, त्याच्यामुळे आपली बरीचशी अक्षरं सुंदर होतात. मराठीमध्ये बरीचशी अक्षरं आहेत जिथं आपल्याला गोल लागणार आहे. तर आपण गोल कसे काढायचे ते बघू. तर सुरुवात करताना या लाईनपेक्षा थोडंसं खालून आपण सुरुवात करतोय. थोडीशी तिरकी रेषा काढायची आहे, गोल कर्व एकदम छान काढायचा आहे आणि आणून पुन्हा पहिल्या पॉइंटला टच करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण गोल काढणार आहोत. अगदी व्यवस्थित कसे गोल येतील त्याच्यावरती काम करायचं आहे, शिस्तीत काढायचं आहे. जेवढं तुम्ही स्ट्रोकची प्रॅक्टिस व्यवस्थित परफेक्ट कराल तेवढी तुमची अक्षरं आणखीन सुंदर सुंदर बनतील. दोन लाईनला व्यवस्थित टच करून आपल्याला हे स्ट्रोक काढायचे आहेत. लाईनच्या खाली सुद्धा जाऊ द्यायचं नाहीये किंवा अंतराळी सुद्धा राहता कामा नये अक्षर किंवा तो स्ट्रोक. तर त्यासाठी आपल्याला बरोबर दोन्ही लाईनला टच करून हा स्ट्रोक काढायचा आहे. तर इथं आपण गोल काढलेले आहेत. गोल हे बऱ्याच अक्षरांमध्ये लागतात, जसं की आपण क काढतो, र काढतो, व, ब याच्यामध्ये आपण गोल आहे त्याचाच अर्ध गोल वापरत असतो. तर त्यामुळे आपल्याला त्या गोलांची प्रॅक्टिस येणं जास्त गरजेचे आहे. तर त्यासाठी मी इथं हा स्ट्रोक घेतलेला आहे. या स्ट्रोकची सुद्धा आपल्याला एक पेज प्रॅक्टिस व्यवस्थित करायची आहे. जितके सुंदर सुंदर येतील स्ट्रोक आपले तितकं अक्षर सुंदर सुंदर बनत जाणार आहे. आता या स्ट्रोक नंतर आपण पुढचा स्ट्रोक बघतोय तो म्हणजे अर्ध गोल. तर अर्ध गोल हा आपण दोन पद्धतीचा बघणार आहे. एक आहे तो उजव्या बाजूला ओपन असलेला आहे आणि दुसरा आहे तो डाव्या बाजूला ओपन असलेला आहे. तर कशा पद्धतीनं काढायचं आहे ते बघू आपण. तर इथून स्टार्ट करायचं आहे, तिरकी रेषा घ्यायची आहे, गोल करायचं आहे, परत तिरकी रेषा. तर सीच आहे हा इंग्लिशमधला स्मॉल सी आपण म्हटलं तरी चालेल, छोटे काढतोय त्यामुळं. तर तिरकी रेषा काढायची आहे छोटीशी, परत कर्व करायचा आहे व्यवस्थित, परत तिरकी रेषा. पेन उलट पुन्हा फिरवायचा नाहीये, एकदा स्ट्रोक काढायचा आहे, एकदाच काढत असतानाच व्यवस्थित काढायचा आहे. तिरकी रेषा, कर्व, तिरकी रेषा अशा पद्धतीनं आपल्याला हा स्ट्रोक काढत जायचा आहे. व, ब ही जी अक्षरं आहेत किंवा क हे काढण्यासाठी सुद्धा आपल्याला अर्धगोलाचा उपयोग होणार आहे. तर गोल आपण पहिल्यांदा काढायला शिकलो आहोत, आता अर्ध गोल काढलेला आहे, म्हणजे जो गोल काढला त्याला आपण अर्धाच कट केलेला आहे. पण जरी कट केला असला तरी मी इथं काढत असताना थोडंसंच तुम्हाला इथं ओपन झालेले दिसतील ते. तर अशा पद्धतीनंच आपल्याला काढायचे आहेत. याच्यामुळे तुमचं क व ब ही अक्षरं खूप छान दिसतात, त्यामुळे थोडेसे हे खाली टर्न झालेले असले पाहिजेत, जेणेकरून येणारं अक्षर सुद्धा सुंदर तयार होईल. तर त्यासाठी तर आपण अर्ध गोल बघितला, आता आपण दुसरा अर्ध गोल बघणार आहोत. तर त्यासाठी स्टार्ट करताना तिरकी रेषेपासूनच स्टार्ट करायचं, तिरकी रेषा, कर्व, तिरकी रेषा. तर आधी काढलेला स्ट्रोक होता त्याच्या उलटच काढलेला आहे, तिरकी रेषा, कर्व, तिरकी रेषा. तर अशा पद्धतीने आपल्याला हा कर्व काढत जायचा. खूप लांब नाही, खूप जवळ नाही, थोडं अंतर ठेवायचं आहे, एका स्ट्रोक इतकं अंतर ठेवायचं आहे आणि पुढचा स्ट्रोक काढायचा आहे, जेणेकरून ते सुटसुटीत दिसतील आणि सुरेख दिसतील. तर अशा पद्धतीनं आपण उभी रेषा पहिल्यांदा शिकलो, त्यानंतर आडव्या रेषांची आपण प्रॅक्टिस केली, छोट्या आडव्या रेषा काढल्या, मोठ्या आडव्या रेषा काढल्या. त्यानंतर दोन पद्धतीच्या आपण तिरक्या रेषांची प्रॅक्टिस केली, पूर्ण गोल बघितला आपण, अर्ध गोलमध्ये दोन प्रकार बघितले आपण, आणि अशा पद्धतीनं आपण हा प्रत्येक स्ट्रोक समजून घेतला आणि त्या पद्धतीनं त्याची प्रॅक्टिस केलेली आहे. तुम्हाला याची प्रत्येक स्ट्रोकची एक एक पेज प्रॅक्टिस करायची आहे. ही आपण जर प्रॅक्टिस जितकी जास्त करू तितकं अक्षर आपलं सुंदर होण्यासाठी खूप मदत होणार आहे. तर त्यामुळे ही प्रॅक्टिस करायला आपल्याला विसरायचं नाहीये. तर आजच्या सेशनमध्ये इतकंच. धन्यवाद.